इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडल्याने एकाचा मृत्यू. जयसिंगपूर येथील सांगली कोल्हापूर महामार्गावरील असलेल्या हर्षवर्धन अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावरून सरताज बाबासो पेंढारी, वयवर्ष 42, राहणार जयसिंगपूर या तरुणाचा चक्कर आल्याने तिसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सकाळी 10च्या सुमारास घडली. याबाबतची वर्दी निहाल पेंढारी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. बुधवारी 10च्या सुमारास सरताज पेंढारी यांना तिसऱ्या मजल्यावरच्या गॅलरीत आले असता चक्कर आली. त्यात त्यांचा तोल गेल्याने ते इमारतीवरून खाली पडले. त्यानंतर त्यांना 108 रुग्णवाहिकेतून रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी ते मयत झाले असल्याचे सांगितले. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.